ओम नमः शिवाय. ओम श्री गजानन समर्थ. ओम कृष्णाय नमः. आपण या व्हिडिओमध्ये शिवरात्री कथा तसेच व्याधाची कथा ऐकणार आहोत. ती कथा शेवटपर्यंत ऐका. श्री गणेशाय नमः. ज्या घरात नेहमी शिवजीचे स्मरण केले जाते त्या घरात कसलीही कमतरता पडत नाही. शिवस्मरण करणाऱ्या भक्तांचे सर्वतोपरी कल्याण होते. त्याला सर्व प्रकारचे सुखभोग प्राप्त होतात. शिवप्रसादाने मुक्तीही मिळते. लोखंडाच्या परिसाला सहज स्पर्श झाला तरी त्या लोखंडाचे तत्काळ सुवर्ण होते. शिवनामाचा महिमाही तसाच आहे. ते तुम्ही कसेही घ्या, हसताना घ्या, बोलताना घ्या, काम करताना घ्या, त्याने तुमचे कल्याणच होते. तुम्ही शिवजींना उद्देशून हे भोलेनाथ, हे कैलासपती, हे उमारमणा असे संकेताने जरी म्हणालात तरी ते प्रभू तुमच्यावर प्रसन्न होतात. असे पहा, हे अमृत आहे असे माहीत नसूनही ते प्राशन केले तरी ते अमरच करणार. औषध न कळत पोटात गेले तरी रोगाचे निवारण होणारच. गवताच्या गंजीवर लहान मुलांचे अजाणता अग्नी टाकला तरी गवताचे भस्म होणारच. तसे न कळत जरी शिवनाम घेतले तरी ते सर्व दोष जाळून टाकते. विनोदाने जरी शिवनाम घेतले तरी मोठे काम होते. त्याने अशी कितीही निंदा केली तरी अजाणता का होईना त्याच्या मुखात शिवनामच येते. त्यामुळे अभक्त असूनही त्याचे कल्याण होते. कोणी आपल्या मुलाचे नाव उमेश, नीलकंठ किंवा महादेव असे ठेवतो. त्या मुलाला हाका मारताना न कळत शिवमरणच घडते. त्यानेही ते भोलेनाथ आनंदित होतात, कल्याण करतात. आता कळत नकळत नामस्मरण करणाऱ्यांना इतका पुण्यलाभ होत असेल तर अत्यंत प्रेमाने शिवस्मरण केले, आदराने त्यांचेच ध्यान केले, ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून भोजन दिले तर केवढा पुण्यलाभ होईल. असो, भगवान शंकराबद्दल आपल्या मनात असा उत्कंठ भाव हवा, श्रद्धा भक्ती हवी. त्याच्या आवडीने शिवरात्रीचे उपोषण करावे, जागरण व नामसंकीर्तन करावे. त्या सेवेने महापातके नष्ट होतात. शिवरात्रीला बेलाची पाने वाहून शिवजींचे मनोभावे पूजन केले, त्याचे दर्शन घेतले, त्यांना वंदन केले तरी हजारो जन्मातील पापे नष्ट होतात. जो शिवजींना अत्यंतिक प्रेमाने रोज बेल वाहतो त्यांच्या एवढा कोणीही पुण्यवंत नाही. शिवकृपेने त्याचा उद्धार होतो, यात काहीच नवल नाही. पण त्याची थोरवी इतकी मोठी असते की त्याच्या दर्शनाने अनेकांचा उद्धार होतो. शिवजींचे त्रिकाळ दर्शन घ्यावे. प्रातकाळी शिवदर्शन घेतले तर रात्री घडलेले पाप नाहीसे होते. दुपारी दर्शन घेतले तर पूर्वजन्मीचे महादोष नष्ट होतात आणि सायंकाळी प्रेमपूर्वक दर्शन घेतले तर 7 जन्माच्या पापराशी नाहीशा होतात. शिवरात्रीचा महिमा अपार आहे, अगाध आहे. सहस्त्रमुखाच्या शेषांनाही तो वर्णन करता येत नाही. कपिलाषष्ठी, ग्रहण, संक्रमण, संक्रांत, महोदय, माघ किंवा पौष मासात सोमवारी सूर्योदयास अमावस्येचा प्रारंभ, श्रवण नक्षत्राच्या मध्य व व्यतिपाताचा अंत असा जो योग त्यास महोदय असे म्हणतात. अर्धोदय रविवारी सूर्योदयास अमावस्येचा प्रारंभ, श्रवण नक्षत्राच्या मध्य व व्यतिपाताचा अंत असा जो योग असतो त्याला अर्धोदय असे म्हणतात. तसेच गजछाया असे सर्व पुण्यपर्व काळ शिवरात्रीवरून ओवाळून टाकावेत. अर्थात शिवरात्रीपेक्षा त्याचे महात्म्य मोठे नाही. असो, शिवरात्री ही आधीच पवित्र व महान पुण्यवर्णीय आहे. त्या दिवशी त्रिकाळ शिवपूजन, रुद्रघोष, शिवकीर्तन, उपोषण व जागरण केले तर भक्ताला अगणित पुण्य मिळते. वशिष्ठ, विश्वामित्र ऋषी असे श्रेष्ठ ऋषी, देवगण, गंधर्व, किन्नर, सिद्ध, चारण, विद्याधर असे सर्व शिवरात्रीचे व्रत करतात. या सर्वोत्तम पर्वाची महती सांगणारी एक सुरस कथा सुतांनी शौनकादी ऋषींना सांगितली. श्रोते हो, तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ती सावधपणे व अत्यंत आदराने श्रवण करा. व्यास महर्षींनी माघ मासाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. याच माघ मासातील कृष्ण चतुर्दशी हीच मुख्य शिवरात्री असून तिला महाशिवरात्र म्हणतात. वेदाची कथा. सूत म्हणाले, विंध्य पर्वतावर एक व्याध म्हणजे पारधी राहत असे. तो अतिशय निर्दयी होता. तो पशुपक्ष्यांची हत्या करायचा. मुक्या जीवांना ठार मारण्याचे असंख्य अपराध त्याने केले होते. एके दिवशी तो धनुष्यबाण घेऊन शिकारीसाठी निघाला. त्याच्या काखेत पाश व जाळे होते. मनगटात चामड्याचे कवच होते आणि हातात बाणाचा भाता व अन्य शस्त्र होती. अरण्यातून हिंडत असताना त्याला एक शिवालय दिसले. योगायोगाने तो महाशिवरात्रीचा दिवस होता. त्या पर्वकाळी शिवदर्शन घेण्यासाठी चहूकडून भक्तमंडळी येत होती. त्यामुळे त्या परिसरात मोठी यात्राच भरली होती. लोकांनी ते मंदिर खूप सजवले होते. कैलासाप्रमाणे धवलवर्णाचे असे ते शिवालय चांदीसारखे झळकत होते. त्यावर असलेल्या गगनचुंबी ध्वज डौलाने फडकत होते. त्या शिवालयाच्या गाभाऱ्यात मणिमय शिवलिंग होते. काही भक्त त्याची यथासांग पूजा करत होते. काहींनी अभिषेकासाठी सतत धार धरली होती. ब्राह्मण रुद्राध्यायाचा घोष करत होते. कोणी टाळ मृदंगाच्या साथीने सप्रेम शिवकीर्तन करत होते. ते कीर्तन ऐकणारे श्रोते टाळ्या वाजवत मुखाने हर हर म्हणत होते.
भक्तांनी शिवजींना अर्पण केलेल्या सुगंधी द्रव्याचा परिमळ वातावरणात सर्वत्र पसरला होता. मंदिराच्या सभोवती असंख्य दीप लावलेले होते. शंखनाद, घंटानाद होत होते. भेरीच्या निदानाने आकाश दुमदुमत होते. भक्त आनंदाने नानाविध वाद्य वाजवत होते. ते दृश्य पाहून व्याधाची पावलेही तिथे वळली. तेथील शिवभक्तीचा उल्हास पाहून तो तिथेच थांबला. तो सर्व सोहळा त्याने डोळे भरून पाहिला. त्याला लोकांची गंमत वाटली. चेष्टेने हसत तो स्वतःशीच म्हणाला, लोकांच्या या मूर्खपणाला काय म्हणावे? देवळात आहे तोही दगड आणि बाहेर आहे तेही दगडच. इथे देवपणा कुठला? हे लोक द्रव्याची व्यर्थ नासाडी करत आहेत. चांगले अन्न खायचे सोडून हे लोक उपोषण का करतात कोण जाणे. मग तो जाण्यासाठी निघाला. लोक म्हणतात म्हणून तोही Har har Mahadev शिवशंभू असे थट्टेने म्हणू लागला. लोकांच्या गर्दीमुळे मंदिराला उजवीकडून वळसा घालून तो घोर अरण्यात प्रवेशला. ती एक प्रदक्षिणा झाली. वनातून हिंडताना एखाद्याने गाणे गुणगुणावे तसा तो व्याध गमतीने शिव शिव हर हर म्हणत होता. अशा तऱ्हेने त्याच्या मुखातून शिवनामाचा जप होऊ लागला. त्या दिवशी रानात खूप भटकंती करूनही त्याला शिकार मिळाली नाही. सूर्यास्त झाला. काळाकुट्ट अंधार पसरला. ब्रह्मांडाच्या करंड्यात काजळ भरावे वा काळ्या गोधडीचा विशाल मंडप उभा राहावा तसा तो परिसर गडद अंधारून गेला होता. सभेतून महापंडित निघून गेल्यावर मागे राहिलेले मूर्ख लोक व्यर्थ वटवट करतात, त्याचप्रमाणे सूर्यास्त झाल्यावर दूर निस्तेज मिचमिचणाऱ्या चांदण्यामुळे ती रात्रही त्या सभेसारखी अर्थहीन व कळाहीन वाटत होती. अशा त्या अंधाऱ्या रात्री तो व्याध उपाशीपोटी अरण्यात भटकत होता. तेवढ्यात त्याला एक मोठे सरोवर दिसले. एखादे घर सर्व प्रकारच्या समृद्धीने युक्त असावे तसे ते सरोवर कमळ पुष्पांनी शोभून दिसत होते. त्याच्या काठी एक बिल्व वृक्ष होता. योगभ्रष्ट लोक स्वर्गातून भूलोकी जन्म घेणाऱ्यांसाठी पुन्हा खाली येतात, त्याचप्रमाणे त्यांच्या फांद्या उंचावरून खाली वाकल्या होत्या. त्यावरून तो व्याध झाडावर चढून बसला. त्याने धनुष्यावर बाण लावला आणि कोणतेतरी पशु पाणी पिण्यासाठी तिथे येईल या आशेने वाट पाहत बसला. बराच वेळ गेला तरी सावज दृष्टीस पडले नाही, म्हणून तोही कंटाळला होता. त्याने धनुष्यबाण बाजूला ठेवले आणि जवळची बेलपत्रे उजव्या हाताने खुडून खाली टाकू लागला. त्या झाडाखाली ब्रह्मदेवानी स्वहस्ते स्थापन केलेली एक शिवलिंग होते. त्यांनी खाली टाकलेले बेलपत्र त्यावर पडत होती. हाही योगायोगच. त्यामुळे शिवजी प्रसन्न झाले. जिभेला चाळा म्हणून तो व्याध शिव शिव हर हर म्हणत होता. त्या योगे तो न कळत शिवस्मरण करत होता. अशा प्रकारे त्याला त्या शिवरात्रीस अनायासे उपोषण घडले, जागरण घडले, पूजन व स्मरणही घडले. त्यामुळे त्याची पातके नष्ट होऊ लागली.
एक प्रहर लोटला. एक हरणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरावर आली. ती गर्भिणी होती, सुंदर व कोमल होती. तिची अंगकांती तेजस्वी होती. तिने दुरूनच त्या व्याधाला पाहिले. तो तिला यमराजासारखा भयंकर वाटला. तिला पाहून त्याने धनुष्यावर बाण चढवून नेम धरला. तेव्हा ती घाबरली आणि त्याला उद्देशून मनुष्यवाणीने म्हणाली, हे महापुरुषा, मी काही अन्याय केला नसताना मला का मारतोस? मी गर्भवती आहे. माझ्या पोटात लहान अज्ञानी गर्भ आहे. मला मारलेस तर तोही मरेल आणि तुला गर्भहत्येचे महापाप लागेल. मी तर काहीच अपराध केलेला नाही, मग मला का मारतोस? तो म्हणाला, घरी माझे कुटुंब उपाशीपोटी माझी वाट पाहत आहे. शिकार मिळाली तरच त्यांना काही खाऊ घालता येईल. मीही निराहार आहे. दिवसभर माझ्या पोटात अन्नाचा कणही गेलेला नाही. पण मला एका गोष्टीचं खूपच नवल वाटत आहे. तू हरणी असून मनुष्याप्रमाणे शास्त्राच्या गोष्टी कशा बोलतेस? तुला पाहिल्यावर मलाही तुझी दया येऊ लागली आहे. तू विशाल नेत्रांची सुंदर हरणी आहेस, म्हणून तू पूर्वी कोण होतीस, तुला एवढे ज्ञान कुठून प्राप्त झाले हे मला सांग. हरणीची पूर्वकथा. हरणी म्हणाली, पूर्वी देव आणि असुर यांनी क्षीरसागराचे मंथन करून जे 14 रत्ने बाहेर काढली त्यात मीही होते. मी रंभा नामक अप्सरा होते. मला पाहून देवादिकांनाही मोह पडायचा. माझ्या प्राप्तीसाठी तपस्वी लोक अपार तपश्चर्या करायचे. माझ्या नेत्रकटाक्षरूपी जाळ्यामध्ये देवांचे मनोरूपी मासे अलगद सापडायचे. माझ्या अंगसुगंधाने आकर्षित होऊन मुनिरूपी भ्रमर माझ्या मागे मागे धावायचे. माझे सुमधुर गायन ऐकण्यासाठी अमृतपान करणारे देव मृगासारखे मुग्ध होऊन धावत यायचे. मी स्वर्गातील दिव्य भोग भोगत असे. तिथे माझ्याशी सौंदर्यात बरोबरी करू शकेल असे कोणीही नव्हते. याचा होयचा तोच परिणाम झाला. स्वतःबद्दलच्या अभिमानाने मी गर्विष्ठ झाले. मी शिवभक्ती सोडली. भगवान शंकराची पूजा अर्चा, नामस्मरण, भजन तसेच शिवरात्र, सोमवार व प्रदोष व्रते करेनाशी झाली. माझी बुद्धीच भ्रमिष्ट झाली होती. जणू अमृत प्यायचे सोडून मी मद्य पिऊ लागले. मला देवांची संगत आवडेनाशी झाली. हिरण्य नावाचा एक भयंकर दैत्य होता. मी देवांना सोडून त्यांच्या सहवासात रमले. असा बराच काळ लोटला. त्या दुष्टाच्या संगतीने मी शिवजींचे भजन पूजनही सोडून दिले. एके दिवशी हिरण्य मृगयेसाठी गेला होता. मी घरी एकटीच होती. तेव्हा मला काय वाटले कोण जाणे, कैलासावर जाऊन शिवदर्शन घ्यावे असे मनात आले. म्हणून मी तिथे गेले. तर मला पाहून शिवप्रभू प्रक्षुब्ध झाले. त्यांनी मला शाप दिला, म्हणाले, तुम्ही महापापिनी आहात. तुमच्या अपराधांना क्षमा नाही. जा, भूलोकी हरणीच्या जन्मात जा. आत्ताच्या तुमच्या दोन सख्या त्याही तुमच्यासारख्या हरणी होतील. हिरण्यासूर माझी भक्ती करत नाही, तोही मृगरूपाने तुमच्याबरोबरच राहील. हे व्याधा, ते शाप वचन ऐकून मी अतिशय व्यथित झाले. मी शिवजींचे पाय धरले, त्यांच्याकडे क्षमा याचना केली, त्यांची प्रार्थना केली. म्हणाले, हे पंचवदना, हे त्रिनेत्रा, हे सचेत आनंद स्वरूपा, तुम्ही सर्व कर्माचे अध्यक्ष आहात, सर्व साक्षी आहात. हे दक्षयज्ञाचा विध्वस्त करणाऱ्या कैलासनाथा, तुम्ही अत्यंत भोळे आहात, दयाळू आहात, समस्त विश्वाचे चक्रवर्ती सम्राट आहात. म्हणून कृपा करून कठोर होऊ नका. आमच्यावर दया करा, आम्हाला शाप द्या. ती माझी अर्थ प्रार्थना ऐकून त्यांना करुणा आली. त्यांनी शाप दिला. म्हणाले, तुम्ही 12 वर्ष हा शाप भोगाल, त्यानंतर माझ्या पदाला याल. हे व्याधा, शिवशापामुळे आम्हाला या कर्मभूमीत मृगजन्म मिळाला. आता मी गर्भवती असून माझा प्रसूतिकाळ जवळ आला आहे. म्हणून मी तुला अशी विनंती करते की यावेळी मला मारू नकोस. मी माझ्या जागी जाते. प्रसूत झाल्यावर माझ्या पाडसाला तिथेच ठेवून मी पुन्हा इथे येईल. मग तू माझा प्राण घे, त्याला माझी हरकत असणार नाही. हे मी अगदी खरे बोलत आहे, माझ्यावर विश्वास ठेव. हरणीचे म्हणणे ऐकून तो व्याध म्हणाला, तू फारच गोड बोलतेस, पण काही केल्या माझा तुझ्या वचनावर विश्वास बसत नाही. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तुम्ही प्राणी मात्र कितीही खोटे बोलू शकता. हा तुमचा स्वभाव मला चांगला ठाऊक आहे. तू महापापांचा उच्चार करून परत येण्याची शपथ घेतलीस तरच माझा विश्वास बसेल. तेव्हा त्याचे समाधान करण्यासाठी त्या गरीब हरणीने तशी शपथ घेतली. म्हणाली, मी माझे वचन पाळले नाही तर ब्राह्मण कुळात जन्मूनही जो नर वेदशास्त्रादिकांचे अध्ययन करत नाही, सत्य बोलत नाही, शुचित्व पाळत नाही, संध्या करत नाही, तो अधम होय. वर्णधर्माचे पालन न केल्याने त्या विप्रास जे पाप लागते ते मला लागेल. वेदाची विक्री केल्याने, कृतघ्नपणे वागल्याने, दुसऱ्याला त्रास दिल्याने, भक्ती न केल्याने, दान देणाऱ्यास विघ्न आणल्याने, गुरुची निंदा ऐकल्याने, हरिहरांची व साधूंची निंदा केल्याने, ब्राह्मणांना दिलेले दान परत मागून घेतल्याने, शास्त्राच्या आधारे कलह केल्याने, नाना प्रकारच्या भ्रष्ट मार्गाने आचरण केल्याने व स्वधर्म सोडून दिल्याने जे पाप लागते ते मला लागेल. पापे व त्या पापांचे परिणाम. हे व्याधा, लोक स्वार्थापोटी अनेक प्रकारची पापे करण्यास उद्युक्त होतात. त्या निषिद्ध कर्मामुळे त्यांना ते परिणाम भोगावे लागतात. ते मला चांगले ठाऊक आहेत. असे असताना तुला वचन देऊन ते मोडण्याचे धाडस मी कसे करीन?
मी तुला त्याविषयी थोडक्यात सांगते, ऐक. जे दुसऱ्याच्या वर्मावर बोट ठेवून त्याची निंदा करतात ते कावळ्याच्या जन्मास जाऊन साऱ्या जगातील घाण खातात. जे गुरु स्वतःजवळ विद्या असूनही ती शिष्यांना सांगत नाहीत ते पिंगळा म्हणून जन्म घेतात. जे ब्राह्मण अयोग्य दान घेतात त्यांना गुंडमाळा नामक रोग होतो. जो राजा आपल्या प्रजेला त्रास देतो तो अन्य जन्मात वाघ किंवा साप होतो. साधूजनांना अकारण छळणाऱ्या निर्वेश होतो. हे व्याधा, मी शब्द देऊनही माघारी परत आले नाही तर ही सर्व पापे माझ्या माथी असतील. माझे बोलणे असत्य असेल तर माझ्याकडून शिवपूजेचा अपहार घडला असे होईल. मी पुन्हा निश्चयाने सांगते, मी वचनभंग करणार नाही आणि हीच माझी शपथ आहे. व्याध म्हणाला, ठीक आहे, तू एवढी शपथ घेतेच आहेस तर जा, पण रात्र संपण्याआधी परत ये. हरणी म्हणाली, व्याधा, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून तू हे पुण्यकर्मच करत आहेस, त्यामागे तू पुढे शिवपदास जाशील. नंतर सरोवरातील पाणी पिऊन ती हरणी आपल्या कुटुंबात परतली. ती निघून गेल्यावर बेलाच्या वृक्षावर बसलेला तो व्याध पुन्हा उजव्या हाताने बेलाची पाने खुडून खाली टाकू लागला. ती वृक्षाखाली असलेल्या शिवलिंगावर पडू लागली. अशा प्रकारे त्याच्याकडून 2 प्रहर रात्रीस पुन्हा शिवपूजन घडले. न कळत घडलेली असली तरीही त्याची दुसरी पूजा शिवजींना मान्य झाली. त्या पुण्याईने त्यांचे पूर्वीच्या 7 जन्मातील अर्धे पाप जळून गेले. तो सहज भावाने पुन्हा शिवनाम घेऊ लागला. त्याला जागरण घडले होते आणि त्याने हरणीच्या मुखातून पापफलाचे निरूपणही ऐकले होते. अर्थात त्याच्याकडून शिवरात्रीचे व्रत नकळत घडत होते. उपोषण, शिवस्मरण, शिवपूजन, जागरण, पुराण श्रवण या सर्व गोष्टी व्यवस्थित घडून येत होत्या. दुसऱ्या हरणीचे निरूपण. व्याध सावजाची वाट पाहत होता. तेवढ्यात दुसरी हरणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली. तिला खूप तहान लागली होती. तिला पाहताच त्याने धनुष्यबाण सरावले आणि नेम धरला. तेव्हा ती घाबरली व त्याने जीवदान द्यावे म्हणून त्याची करुणा भाकू लागली. ती म्हणाली, व्याधा, माझ्यावर दया कर, कृपा करून मला मारू नकोस. या समयी पतीचा अंगसंग मिळावा म्हणून मी उत्सुक आहे. त्याला भोगदान देऊन मी लवकरच परत येईल, तेव्हा मला माफ कर, पण आता जाऊ दे. ते ऐकून त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, हरणी, तू ही मनुष्यवाणीत बोलतेस, मग तुलाही सर्व शास्त्रे अवगत असणार. धन्य आहे तुमचे जीवन. तू शपथेवर परत येण्याचे वचन देत असशील तर मी तुलाही जाऊ देईन.
तिने ते मान्य केले. त्याला परत येण्याचे आश्वासन देताना ती म्हणाली, नेहमीच्या जीवनात लोक अनेक प्रकारची पापे करतात. कोणी विहीर, तलाव, सरोवर, देवळे इत्यादी उद्ध्वस्त करतात. कोणी गुरुनिंदा करतात तर कोणी मद्यपान व दुराचार करतात. माझे वचन मी मोडले तर ही सर्व पापे मला लागतील. संत सज्जनाचा व भक्ताचा द्वेष करणारा, भगवान श्रीकृष्ण व भगवान शंकराच्या चरित्राची निंदा करणारा यांची पापेही मला लागतील. हे व्याधा, लोकांना त्यांच्या कुकर्मामुळे काय भोग भोगावे लागतात हे माहीत असूनही मी दिलेले वचन मोडीन हे कदापि शक्य नाही. हे व्याधा, मी पतीला भोग देऊन तुझ्याकडे लवकरच परत येईल. हे माझे वचन मी पाळले नाही तर मी सांगितलेली ही सर्व पापे मला लागतील. ती हरणी दिलेला शब्द पाळेल की नाही याविषयी व्याधाच्या मनात शंकाच होती. तरीही त्याने तिला जाऊ दिले. तो तिला म्हणाला, हरणी, तुझे ज्ञान खरोखरच विलक्षण आहे. तू आपल्या घरी जाऊन लवकरच परत ये. मला दिलेले वचन पाळ. तेव्हा ती पाणी पिऊन निघून गेली. मृगाचे निरूपण. ती हरणी निघून गेल्यावर तो व्याध पुन्हा शिवनाम घेऊ लागला. सावधपणे सावजाची वाट पाहू लागला आणि हाताला चाळा म्हणून बेलपत्रे खुडून खाली टाकू लागला. तेवढ्यात एक तहानलेला मृग पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आला. तेव्हा बरी शिकारी सापडले असे म्हणून त्याने धनुष्याला बाण लावून नेम धरला. आता तो लक्ष्य साधणार तोच तो हरिण दीनमंदन होऊन मनुष्यवाणी बोलू लागला. म्हणाला, हे व्याधा, तू मला आता मारू नकोस. माझ्या स्त्रिया पतिव्रत आहेत, त्यांचे माझ्यावर प्रेम आहे. माझ्या मरणाने त्यांना खूप दुःख होईल, म्हणून मी घरी जाऊन त्यांचे सांत्वन करून येतो, त्यांचा अखेरचा निरोप घेऊन येतो. व्याध म्हणाला, तुझ्या बोलण्यावर मी कसा विश्वास ठेवू? तो म्हणाला, मी तुला परत इथे येण्याचे प्रतिज्ञापूर्वक वचन देतो. दिलेला शब्द मी कधी मोडणार नाही, ही माझी शपथ आहे. हे व्याधा, जो मनुष्य भगवत आनंदाने हरिकीर्तन करत असताना त्यात विघ्न आणून रंगाचा बेरंग करतो त्याचा निर्वेश होतो. जो मनुष्य अधिकार नसताना वेदोक्त ब्रह्मकर्म करतो तो परधर्माचे आचरण केले म्हणून नरकात पडतो. जो मातेचा द्रोह करतो तो व्याधिग्रस्त होतो. जो पित्याचा द्रोह करतो तो पिशाच होतो. हे व्याधा, अशी अपार पापे आहेत. मी तुला परत येण्याचे वचन देऊनही ते पाळले नाही तर ही सर्व पापे मला लागतील. मृगाने एवढे सांगितल्यानंतर पारध्यालाही नाही म्हणता येईना. तू लवकर परत ये असे सांगून त्याने त्याला जाऊ दिले. मग तो पुन्हा शिवनाम घेऊ लागला. त्या नामप्रभावाने त्याच्या मनात शिवजींची भक्ती निर्माण झाली. त्याचा कंठ दाटून आला, डोळ्यात अश्रू आले.
वेळ घालवण्यासाठी तो पुनरुपी बेलपत्रे खुडून खाली टाकू लागला. ती खालील शिवलिंगावर पडत होती. अशा प्रकारे त्या महाशिवरात्रीच्या परमपवित्र पर्वकाळी त्या व्याधाकडून उपोषण, जागरण, श्रवण व रात्रीच्या चारही प्रहरात शिवपूजन घडले. त्या पुण्यप्रभावाने त्यांची 7 जन्मातील सर्व पापे जळून भस्म झाली. तिसऱ्या हरणीचे निरूपण. रात्रीचा प्रहर सरत आला तरी पूर्व दिशा उजळू लागली. उगवत्या सूर्यबिंबामुळे तिने लाल कुंकूच भाळी लावले आहे असे वाटत होते. त्यावेळी आणखी एक हरणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली. तिला पाहताच व्याधाने बाण रोखला. तेव्हा त्याच्या रूपाने आपल्यासमोर साक्षात काळच उभा आहे हे पाहून ती घाबरली. तरीही स्वतःला सावरून ती म्हणाली, हे व्याधा, मला मारू नकोस. वनामध्ये माझी पाडसे उपाशी आहेत. मी त्यांना स्तनपान देऊन तुझ्याकडे परत येईल आणि समाधानपणे मरण पत्करील. ते ऐकून त्याला अत्यंत आनंद झाला. तिच्याकडून शास्त्रार्थ जाणून घेण्यासाठी तो उत्सुक होता, म्हणून त्याने तिला शपथ घेऊन जाण्यास सांगितले. तेव्हा ती हरणी म्हणाली, व्याधा, तुला शब्द देऊन मी परत येणार नाही असे कधीच होणार नाही, पण तुझ्या समाधानासाठी तसे वचन देते. हे व्याधा, मी वचन देऊनही परत आले नाही तर ही पापे मला लागतील. हरणीच्या मुखातून ते धर्म अधर्मविषयक निरूपण ऐकून व्याध सदोदित झाला. तो म्हणाला, ठीक आहे, तू पाणी पिऊन स्वस्थानी जा, बाळांना स्तनपान दे आणि मगच परत ये. त्याचप्रमाणे ती हरणी पाणी पिऊन आपल्या पिल्लांपाशी गेली व त्यांना स्तनपान देऊन तृप्त केले. इकडे पहिली हरणी प्रसूत झाली, दुसरीने अंगसंग देऊन पतीला संतुष्ट केले. आता व्याधाला दिलेला शब्द पाळायचा होता, म्हणून मृगाने आपल्या स्त्रियांचे सांत्वन केले व म्हणाला, आता आपण व्याधाकडे जाऊया. मग तो त्याच्या 3 हरणी व त्यांची पाडसे त्या व्याधापाशी आले. मृग म्हणाला, व्याधा, तुला दिलेले वचन मी पूर्ण केले आहे. तू सर्वात आधी माझा प्राण घे. हरणी म्हणाल्या, तू आमचा वध कर. पतीच्या आधी मरण आले तर आम्हाला सद्गती मिळेल. पाडसांनाही नीट विचार करून म्हणाली, माता पित्यांशिवाय जगणे म्हणजे आमच्यासाठी मरणच. तू आधी आम्हाला मार. व्याध आणि मृग परिवाराचा उद्धार. तेव्हा त्या सर्वांचे बोलणे ऐकून व्याधाचे मन भरून आले. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्याने सर्व हरणींना वंदन केले व म्हणाला, आज माझे जीवन धन्य झाले. तुमच्या मुखातून निरूपण ऐकले आणि माझे अनेक जन्मीचे पाप जळून गेले. माझे मन शरीर पावन झाले. आता तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच माता पिता आहात आणि तुम्हीच माझे देव आहात.
मला हा संसार, बायको, मुले या सर्व गोष्टी व्यर्थ वाटू लागल्या आहेत. आता केव्हा एकदा शिवपद प्राप्त होते असे मला झाले आहे. तो पारधी असे गैवरून बोलत असताना तिथे एक दिव्य विमान आले. त्यात पाच मुखे व 10 भुजे असलेले, व्याघ्रांबर धारण केलेले व अत्यंत तेजस्वी असे दिव्य शिवगण होते. त्यांचे अद्भुत तेज दाही दिशांमध्ये मावत नव्हते. त्या समयी किन्नर दिव्य वाद्य वाजवत होते. विद्याधर मधुर अल्पायुक्त गायन करत होत्या आणि स्वर्गातील देव दिव्य पुष्पांचा वर्षाव करत होते. तेवढ्या सर्व हरणींना दिव्य देह प्राप्त झाले. व्याधही प्रेमपूर्वक शिवनाम घेत होता. त्याने शिवगणांना साष्टांग नमस्कार केला. तेव्हा परिस्पर्श होताच लोखंडाचे सुवर्ण व्हावे तसे त्याचेही स्वरूप बदलले. तोही पंचमुख, दशभुज व तेजस्वी दिसू लागला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली. तेव्हा दिव्यत्वास प्राप्त झालेल्या मृगासह तोही विमानात बसला. देव त्याची स्तुती करू लागले. व्याध शिवलोकी गेला. त्याला शिवपद प्राप्त झाले. मृग परिवार दिव्य तारकाच्या रूपाने आकाशात झळकू लागला. लोक आजही मृग नक्षत्रातील हे तारे पाहतातच. धन्य धन्य ती शिवरात्र, धन्य धन्य शिवरात्री महात्मकथा. तिच्या श्रवणाने महापातके जळून जातात. हे महात्म्य जे लक्षपूर्वक वाचतात तेही पुण्यवंतच. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.